तुम्ही जो उमेदवार दिल्या त्याकरता आम्ही सर्व हा प्रश्न महाविकास आघाडीचा नाही हा हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस सर्व यांच्याकडे गेलेला महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा जागा बहुतेक निर्णय झाला ज्या पक्षाकडे ती जागा द्याल त्या पक्षाने आपला उमेदवार ठरवायचा करायची नाही काय पैकी जवळ जवळ सगळ्या जागा आहे काही ठिकाणी चर्चा चालू आहे चर्चा नाही तिथं पुन्हा कुठल्या पक्षाकडे हा मत हे स्पष्ट आहे तसं सातारा मतदार सातारा मतदारसभेमध्ये उमेदवार कोण असावा याबद्दल चर्चा चालू आहे माझ्या अशी चर्चा झाली की तुम्हाला काय वाटत काल बाजू जय बाजू झाली हे माझी पद्धत त्याला सांगितली पण शेवटी आम्ही त्यानंतर आखेडला आणि केरळला महाविकास आघाडीची बोलतो की हा निर्णय राष्ट्रवादी काँग्रेस पवार साहेब यांनी घ्यायचा एवढीच विनंती आहे की आपण चांगला सक्षम उमेदवार भाजपला जो उमेदवार जिल्ह्यात त्याकरता आम्ही सर्व सातीनं

काही ठिकाणी झाले की ते आपल्याला काही विचार करायला असेल तर काही त्यावेळेला मला या ठिकाणी जातीवादी प्रतिनिधी नको बाबा पुढं नको राष्ट्रवादीमधून शशिकांत शिंदेचं नाव समोर आलं कारण की त्यांची उमेदवारी फायनल होती होण्याची चिन्ह आहे आपल्याला वाटतं का शशिकांत शिंदे आरतीची उमेदवार आहे हा निर्णय निर्णय काँग्रेस जर मतदारसंघ सोडला त्याचा प्रस्ताव जर तुम्ही तयार आहे त्यातून उमेदवार तुम्ही जर चर्च आहे तसं काही झालेलं झालेलं नाही आल्यानंतर आलं का आलं त्यावेळेस त्यावेळेला माझी